दुचाकीला बांधून कुत्र्याला फरफटत नेल्याने त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिक शहरातून उघडकीस आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्याने प्राणीप्रेमींकडून संताप व्यक्त केला जात आहे. प्राणीप्रेमी साहिल ठाकूर यांनी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार कुत्र्याला मारहाण करणाऱ्या, त्याला रस्त्यावरून फरफटत नेणाऱ्या संशयित माणिक घुगेंविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. विशेष म्हणजे या घटनेमध्ये केवळ कुत्रा वारंवार आपल्याला भुंकतो, त्यातून ते संशयित घुगे हे त्रस्त झाले होते. त्यांनी त्या कुत्र्याला बेदम मारहाण केली. त्यानंतर त्यांनी कुत्र्याला एका दोरीने बांधले, तर दोरीचा दुसरा भाग त्यांनी दुचाकीला बांधला. त्यानंतर त्यांनी दुचाकीने कुत्र्याला फरफटत नेले. या घटनेचा व्हिडिओ काही प्राणीप्रेमींनी कैद केला होता. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यानंतर नाशिक शहरामधून संतापाची लाट समोर आली. या घटनेविरुद्ध अनेकांनी संशयित घुगेंविरुद्ध कारवाई करावी अशीही मागणी पुढे आली. त्यानंतर आता सातपूर पोलीस ठाण्यामध्ये संशयित घुगेंविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. नाशिक शहरामध्ये कोणीही क्रूरतेने प्राण्यांवर हल्ला करू नये, त्यांना रस्त्यावरून फरफटत नेऊ नये, असेही आवाहन आता प्राणीप्रेमींकडून केले जात आहे. माय महानगरसाठी सुशांत किरवे, नाशिक.